परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेचा निषेध करीत माढ्यात बहुजन समाज बांधवांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. माढ्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बहुजन समाज बांधवांनी एकत्रित येऊन परभणी येथील घटनेच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. एक तासभर चाललेल्या आंदोलनामुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. परभणीत संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्यामुळं परभणीत पुकारलेल्या बंदला काही जणांनी हिंसक वळण लावलं. त्यामुळं पोलीस प्रशासनानं जातीयवाद करीत आंबेडकर वस्त्यांमध्ये जाऊन लाठीचार्ज करून अत्याचार केले. अनेकांना घरातून घेऊन जात गुन्हे दाखल केलेत. यात सोमनाथ सूर्यवंशीच्या या वडार समाजाच्या भीमसैनिकांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालाय. परभणीतील भीमसैनिकांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत. सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यूची निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करावी या प्रमुख मागण्यांचं निवेदन आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला दिलंय. दिनेश जगदाळे, अशोक जानराव, अशोक माने, वंदना लंकेश्वर, जहीर मणेर आदींनी मनोगतातून घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. यावेळी मोठ्या संख्येनं आंदोलनकर्ते उपस्थित होते.